अंजाळे गावाजवळ हबप जगन्नाथ महाराज मंदिर गेट समोर साईड पट्ट्या खराब व चिखलग्रस्त असल्याने आणि अचानक एसटी बसच्या समोरून एक वाहन आणि म्हैस आल्याने या दोघांना साईड देताना बस चालकाने बस रस्त्याच्या कडेला नेली. मात्र बसचे चाक थेट साईड पट्टीमध्येच फसले आणि चालकाने प्रसंग अवधान राखले, अन्यथा मोठी दुर्घटना घडली असती. या दुर्घटनेत सुदैवाने प्रवाशांना दुखापत झालीच नाही.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरू संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात, त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.
अंजाळे तालुका यावल येथे हबप जगन्नाथ महाराज मंदिरचे गेट आहे. या गेट समोरून यावल आगाराची एसटी बस क्रमांक MH 20 BL 2405 घेऊन चालक यावलकडून भुसावळकडे जात होता. दरम्यान समोरून एक वाहन आले आणि त्याला साईड देत असताना अचानक पुन्हा एक म्हैस आली आणि बस चालकाने बस रस्त्याच्या कडेला नेली. समोरून म्हैस आल्याने साईड पट्टीवर बस न्यावी लागली. मात्र साईड पट्ट्या प्रचंड खराब आणि चिखलग्रस्त असल्याने त्यात बसचे चाक डाव्या बाजूने चिखलात फसले आणि बस रस्त्याच्या कडेला कलंडणार तोच चालकाने प्रसंग अवधान दाखवले आणि बस थांबवली. सर्व प्रवाशांना बसच्या खाली उतरवले. नंतर ती बस तेथून काढण्यात आली. चालकाच्या या प्रसंग अवधानामुळे सुदैवाने मोठा अपघात टळला. या बसमध्ये एकूण 79 प्रवासी होते. प्रवाशांना कुठलीच इजा झाली नाही. दरम्यान रस्त्याच्या कडेवरील साईड पट्ट्या दुरुस्त करणे किती गरजेचे आहे हे या अपघातानंतर दिसून आले आहे.